तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. शिवाजी कोण होता हा छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा इतिहास आपण कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पुस्तकातला पाहत आहोत. खरा इतिहास काय, शिवाजी कोण होता हे खूप चपकलपणे यात मांडण्यात आलेलं आहे, खूप रोखठोकपणे यात मांडण्यात आलेलं आहे. मागच्या भागात आपण शिवाजी व राज्यकारभाराची भाषा, शिवाजी आणि रयत आणि बऱ्याच गोष्टी पाहिल्या. शिवाजी व स्त्रियांची आबरू असा एपिसोड आपण 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती या दिवशी आपण वाचलेला आहे. जर तुम्ही तो एपिसोड पाहिला नसेल तर मागचा एपिसोड नक्की पहा, म्हणजे तुम्हाला शिवाजी कोण होता हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पुस्तकातील सगळी माहिती मिळून जाईल. आता आपण आलेलो आहे <clears throat> शेतकऱ्यांचे सैन्य या टॉपिककडे. तर शेतकऱ्यांचे सैन्य या टॉपिकला चालू करण्याआधी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, पुस्तकप्रेमींना विनंती आहे की कृपया करून आकाशवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता या पुस्तकातील शेतकऱ्यांचे सैन्य हा टॉपिक आपण वाचायला चालू करतोय. की त्या काळातील इतर राजांचे सैन्य हे खडे सैन्य होते. लढाया करणे हाच त्यांचा व्यवसाय होता, उपजीविकेचे साधन होते. बाराही महिने ते सैन्य त्याच कामावर असे. घरादारापासून दूर असलेल्या सैन्यातील शिपाई कुटुंबापासून व शेतीभातीच्या कामापासून दूर असलेल्या सैन्य बेगुमानाच असते, त्यांना कशाची पर्वा नसते. अशा शिपायात हडे लहप्पी प्रवृत्तीच असते. लग्न झालेली व पोरेबाळे असलेलीही बारामाही शिपाईगिरी करणारीही रयतेची पर्वा करत नसतात. रयतेच्या संपत्तीची व आबरूची पर्वा करण्याची मानसिकता त्यांच्यात नसते. शिवाजीचे सैन्य बारमाही शिपायांचे सैन्य नव्हते. काही खडे सैन्य होते, नाही असे नाही, पण बहुतेक शिपाई शेतीभाती करीत, बायका मुलात राहत आणि शिपाईगिरीसुद्धा करत. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करून मुलुखगिरीला बाहेर पडायचे आणि अक्षय तृतीयेला पुन्हा घरी येऊन शेतीभातीच्या कामाला लागून बायका मुलात राहायचे, असा रिवाज होता. शेतीशी व कुटुंबाशी असे जिवंत व सातत्याचे संबंध असणाऱ्या शिपायांची मानसिकता दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीची व संपत्तीची काळजी करण्याची असते.
इतरांच्या लेकीसुनांचा आदर करण्याची असते. दुसऱ्यांची शेती व पिके पाहून त्यांना स्वतःची पिके आठवतात. दुसऱ्यांच्या लेकीसुना पाहून त्यांना स्वतःच्या लेकीसुना आठवतात आणि ते अत्याचार करीत नाहीत, नासधूस व लूट करीत नाहीत, आबरू घेत नाहीत. शेतीशी जिवंत संबंध असलेला मनुष्य लुटारू होत नाही. सैन्यातील शिपाई समाजातल्या कोणत्या थरातून येतो, कोणत्या वर्गातून येतो हे महत्त्वाचे नसते, हे महत्त्वाचे असते. यात दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इतर राजांचे आणि सरदारांचे सैन्य हे लुटारूंचे सैन्य होते. लूट करणे हाच तर त्यांचा हेतू होता. इतरांचे राज्य तरी कशासाठी हवे? लुटीसाठी ना. मग ते लूट करणार नाहीत ना? लूट करणार तर काय करणार? सैनिक सामर्थ्याच्या जोरावर चैनी करायची हाच त्यांचा हेतू. हे रयतेची आबरू व संपत्तीची पर्वा कशी करणार? शिवाजीच्या राज्याचा हेतू, शिवाजीच्या शिपाई बनलेले शेतकरी सैन्याचा हेतू लूट करणे नव्हता, तर लूट थांबवणे हा होता. वर्षानुवर्षे केलेल्या लुटीचा, अन्यायाचा प्रतिकार करायला जे सैन्य उभे ठाकले होते ते लूट कसे करणार? अन्यायाचा प्रतिकार करायला जे उभे राहतात ते स्वतः अन्याय करीत नसतात. याचा अर्थ शिवाजी महाराजांच्या सैन्याने कधीही आणि कुठेही लूट केली नाही असा नाही. परमुलखात जाऊन लूट केली होती. सुरतेची लूट तर प्रसिद्ध आहे, परंतु ही लूट करताना गरज म्हणून व आवश्यक म्हणून संपत्तीची लूट केली, इतरांची आबरूची नव्हे. यात आणखीही एक मुद्दा आहे. इतर राजे सैनिकांना पगार न देता लुटीतला हिस्सा देत. स्वाभाविकच सैनिक जास्तीत जास्त लूट करीत. शिवाजी महाराजांनी सैनिकांना लुटीतील हिस्सा देण्याची इतरांची रीत रद्द केली. लुटीचा सर्व ऐवज खजिन्यात जमा करायचा आणि सैनिकांना ठराविक मेहनताना द्यायचा अशी रीत पाडली. त्यामुळे लूट करण्यात आणि जास्तीत जास्त लूट करण्यात शिपायांचा हितसंबंध राहिला नाही. लूट मिळो अगर न मिळो, कमी मिळो अगर जास्त मिळो, सैनिकांना पगार मिळत असे. त्यामुळे उगाच लूट करण्याची, चैनीसाठी लूट करण्याची प्रवृत्ती राहिली नाही. शिवाजी महाराजांचे स्वतःचे शुद्ध चरित्र, जाणीवपूर्वक हेतू मनाशी बाळगून दिलेल्या स्पष्ट आज्ञा, आज्ञेचा भंग करणाऱ्यांना जरब असेल अशा शिक्षा, उत्पादक शेतकऱ्यांमधूनच केलेली सैन्याची रचना, शिपायांच्या शेतीशी व कष्टाशी जिवंत संबंध, रोख पगार देण्याची रीत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अन्यायाचा व लुटींचा प्रतिकार करण्याचा हेतूने सुरू केलेले कार्य, यामुळे शिवाजीचे सैन्य आणि इतर राजांचे सैन्य यात फरक होता. महाराष्ट्रातील सामान्य रयतेला शिवाजी महाराजांचे सैन्य हे लुटारू सैन्य वाटत नव्हते, तर लूट थांबवायला निघालेले संरक्षक सैन्य वाटत होते. रयत सैन्याला सहाय्य करीत होती आणि सैन्य रयतेला वाचवत होते. सामान्य जनतेसाठी राज्य चालवण्याकरिता सैन्य आणि रयत यांचे संबंध एकत्वाचे असावे लागतात. सैन्याची जनतेला भीती वाटता कामा नये. सैन्य आणि जनता हे एकमेकांची पूरक राहतील अशी रचना करावी लागते, तरच यश मिळते. आधुनिक काळात सुद्धा अशी जनता आणि असे सैन्य यांची उदाहरणे आहेत. व्हिएतनामचे उदाहरण हे ताजे उदाहरण.
व्यापार उद्योगास संरक्षण. व्यापार उद्योगास संरक्षण. आपल्या राज्यातील वस्तूंचा व्यापार वाढावा म्हणून परराज्यातून येणाऱ्या मालावर जबर कर बसवून स्वदेश मालाला संरक्षण देण्याचे धोरण सर्व आधुनिक देश वापरीत आले आहेत. परंतु सरंजामशाहीचा मध्ययुगात सुद्धा शिवाजी महाराजांनी असा कर बसवून देशी व्यापारास व उद्योगास उत्तेजन देण्याचे धोरण स्वीकारले होते असे दिसते. 6 डिसेंबर 1671 रोजी महाराजांनी कोकणातील कुडाळचे सुभेदारही नरहरी आनंदराव यांना एक पत्र लिहिले आहे. त्या पत्रात महाराज लिहितात, संगमेश्वराहून बारदेशाही मीठ महागच पडे ऐसा जकातीचा तह देणे. काय म्हणतायत महाराज? संगमेश्वराहून बारदेशीचे मीठ महागच पडे असे जकातीचे तह देणे. जरी जबरी जकातीचा तह न द्याल, मुलाहिजा कराल म्हणजे कुल उदमी खडक बारदेशाकडे बोह पडेल, आपली कुल बंदरे पडतील ऐसी गोष्ट आहे. तरी रोखा पावेल तेच घटिकेस कुल घाटी जकाती जबर करणे. महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि सर्वकष दृष्टीचा हा आणखीन एक पैलू आहे. स्वराज्यातील शेतीबरोबरच व्यापार उद्यमांच्याही काळजी महाराज घेत होते. शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्रात डच व्यापारी व्यापार करीत होते. त्यांनी व्यापारास परवानगी मागितली होती, ती महाराजांनी दिली. परंतु काही बंधने त्यांनी व्यापारास परंतु काही बंधने लादली. त्यात जकातीचे एक बंधन होते. शिवाजी महाराजांनी डच कंपनीला 24 ऑगस्ट 1677 रोजी कौलनामा दिला. त्यात म्हटले आहे, जिंजी प्रांताचा परिसरात डच कंपनीला व्यापार करण्यास परवानगी देण्यात येत आहे. डान्सांना कुडलोर येथे मालावर 2.5% जकात भरावी लागेल. सर्व आयात व निर्यात मालाची आगाऊ माहिती दिल्यास अधिकारी मालाचे पार्सलचे तपासणीसाठी उघडणार नाहीत. हवालदार व इतर अधिकारी यांना योग्य तो भाव कर दिल्याशिवाय कंपनीला माल देण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. गुलामांच्या व्यापारास बंदी. वर उल्लेखलेल्या कौलनाम्यात किंवा करारात गुलामांच्या व्यापारास प्रतिबंध करणारे एक महत्त्वाचे व आजवर बऱ्याच प्रमाणात दुर्लक्षित झालेले कलम आहे, ते असे: मुसलमानांच्या राज्यात कोणाकडूनही अटकाव न होता तुम्हाला स्त्री व पुरुष यांची गुलाम म्हणून खरेदी व विक्री करण्यास परवानगी होती. परंतु आता माझ्या राज्यात तुम्हा स्त्रियांची किंवा पुरुषांची गुलाम म्हणून खरेदी व विक्री करण्यास संमती नाही. जर तुम्ही तसे करण्याचा प्रयत्न केलात तर माझे लोक तुम्हास प्रतिबंध करतील. हे कलम कटाक्षाने पाळले पाहिजे. ज्या काळात गुलामांची व्यापार भारतात कुठे कुठे चालत होता, भारतीय स्त्री पुरुष मजूर पकडून गुलाम करून परदेशी जबरीने नेले जात होते, अशा काळात स्वतःच्या रयतेचा गुलाम म्हणून वापर करण्यास शिवाजी महाराज प्रतिबंध करीत होते. सर्व ठिकाणी सर्व बाबतीत रयतेची सर्व प्रकारची काळजी घ्यावयाची हे शिवाजी महाराजांच्या राज्याचे धोरण होते.
पुढचा टॉपिक आहे धर्मश्रद्ध पण धर्मद्वेष्टा नव्हे. काय की धर्मश्रद्ध पण धर्मद्वेष्टा नव्हे, हा पुढचा टॉपिक आहे रसिक मंडळी. तर पुढचा टॉपिक आपण पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत आजपर्यंत वाचलेला जो शिवाजी कोण होता, कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पुस्तकातले जे काही टॉपिक्स आहेत ते तुम्हाला कसे वाटत आहेत ते नक्की कळवा. जर तुम्ही ऐकलं नसतील तर मागचेही भाग ऐकून घ्या आणि कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. AKASH-WANI.